गणपती बाप्पा मोरया. हाय गाईस, आमच्या भावाला फॉलो करा, आंघोळ करा,
नाग्या
गजब बेइज्जती है।
सबस्क्राईब. भावाचे आमच्या एक हजार सबस्क्राईब पूर्ण झालेत, अजून दहा हजार होऊन दे, काय तसे नाही वन मिलियन होऊन दे. सवाना माझ्याकडून party होणार.
नाग्या आज कोण जिंकणार?
आज मुंबई इंडियन्स जिंकणार नाही, मुंबई जिंकणार नाही,
लांड्यांची गोलून मारणार.
लांड्यांचे खोलून मारणार रोहित शर्मा, मुंबईचा राजा रोहित शर्मा.
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? तर मजेत असलं पाहिजे. तर मित्रांनो, आता आम्ही विरार नगरीमध्ये आणि चाललो आहे दादरला. दादरला पोरं एकत्र येणार आहे. कुठे जायचं प्लॅन तर माहीत नाही, बघूया पोरं एकत्र आल्याच्या नंतरच माहिती पडेल. तिथपर्यंत बघूया आपला प्रवास होणार आहे कसा. इथून जायचं आहे स्टेशनला, विरार स्टेशनला. कोणतीही train भेटेल त्याच्यानं जायचं आहे, म्हणजे चर्चगेटच, डबल फास्ट. बघूया आपला प्रवास कसा होणार आहे. आता विरार नगरीमध्ये आहे मुंबई. विरार नगरी कोकणासारखे सेम आहे, सेम घरे, फक्त थोडंफार अपडेट होत चाललं आहे. बिल्डिंग्स होत आहे, एवढ्या पण नाही मोठे आहेत, पण चार पाच मालेचे आहेत. थोडंफार अपडेट होत चाललं आहे, झोपडपट्ट्या म्हणून कन्वर्ट होत चालले आहेत. चला बघूया आपला हा दादर प्रवास कसा होणार आहे. Let's go. तो काय पोचलो आता दादरला आणि जायचं ब्रिजच्या खाली. होते कारण मेगा ब्लॉक असं नाही, गाडी आज गर्दी आहे म्हणजे असणारच, कारण मेगा ब्लॉक आहे. थोडं काम चालू आहे रस्त्यांचे, रेल्वे लाईनचे. तर त्या साईडला जायचे सर्व पोरं त्या साईडला थांबलेत, वेट करतात आहेत. गाड्या लेट असल्यामुळे जातात नाही आलो, खूप लेट झालेला. बघूया त्याच रोडनी सरळ जायचं आहे, थोड्या अंतरावरच आहे तो सर्कल आहे, तो सर्कलमध्ये जायचं आहे. त्या साईडला आहे जे व्हाईट बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगच्या खालीच आहे. हा जस्ट आलो ब्रिजमध्ये.
सो काय मीटिंग संपले, आता चला गावी घरी जाऊया. नाग्या तर घेतला. हे नाग्या,
मुंबईचा राजा रोहित शर्मा.
नाग्या आज कोण जिंकणार?
आज मुंबई इंडियन्स जिंकणार नाही, मुंबई जिंकणार नाही.
लांड्यांची गोलून मारणार.
लांड्यांचे खोलून मारणार रोहित शर्मा. हाय गाईस, आमच्या भावाला फॉलो करा, आंघोळ करा, सबस्क्राईब करा.
नाग्या
मग
भावाचे आमच्या भावाचे आमच्या एक हजार सबस्क्राईब पूर्ण झालेत, अजून दहा हजार होऊन दे, काय तसे नाही वन मिलियन होऊन दे. सवाना माझ्याकडून party येणार.
नाग्या party येतोय. ए सावकाश जा रे.
नागाचा व्हिडिओ काढा.
ए टी शर्ट छापणार आहे का गणपतीला?
हा आधी पैसे भर आधी.
छापणार आहे. पैसे माग. ए रेसॉर्टला जाऊ, रेसॉर्टला असं.
सो मित्रांनो, आज दादरला सर्वजण एकत्र आले होते. मित्र, वाडीतील मित्र असतात, म्हणजे वाडीमध्ये लोक सर्व असतात ना, ते अशी मीटिंग घेत असतात. तर हा व्हिडिओ कशा प्रकारे होता कमेंटमध्ये नक्की सांगा तुमचा एक्सपिरियन्स. सर्व सर्व गाव सर्व गावांमध्ये सोसायटी वगैरे असतात. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. हे गावातील एक ही होती बैठक होती. चला, माझ्यासोबत आहे विश्वास दादा. सो गाईज, आंबे पण आहे आमच्याकडे आणि इकडे बिर्याणी, कोशिंबीर. पावसाने धुमाकूळ घातलाय विरार नगरीमध्ये.